श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आपल्या आजच्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या व्हिडिओला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळत आहे, त्यासाठी सगळ्यात पहिले धन्यवाद. आजचा व्हिडिओसुद्धा तसाच खूप सुंदर आहे आणि हा जो आहे तो जळगाव येथील शिवाजीराव कांडेकर या दादांचा आहे. तर बघा, दादा सांगतात की हा व्हिडिओ शेअर करण्याचं कारण, तुमच्यासोबत अनुभव शेअर करण्याचं कारण म्हणजे जी गोष्ट अशक्य होती ती फक्त स्वामींच्या दरबारात आणि स्वामींच्या कृपेनेच पूर्ण होऊ शकते. हा परत एकदा अनुभव त्यांना आलेला आहे आणि हा अनुभव खूप मोठा होता, कारण त्यांना परत एकदा जे आहे ते स्वामींच्या कृपेने आयुष्य मिळालं होतं, जगायला मिळालं होतं. त्यामुळे हा सगळ्यांसोबत शेअर करणं हा त्यांना खूप महत्त्वाचा वाटला. कारण हा जर अनुभव इतरांपर्यंत पोहोचला तर जे उमेद हरलेले आहेत, जे खरंच मनाने खूप खचलेले आहेत, त्यांना सुद्धा एक उमेद मिळेल आणि जगण्याचा जे आहे ते नवीन मार्ग मिळेल असे दादांना मनोमन वाटलं होतं. त्यामुळे दादांनी हा जो अनुभव आहे तो आपल्यासोबत शेअर करण्याचा विचार केला. तर दादा सांगतात की सेवानिवृत्तीच्या मार्गावर असलेल्या भडगावचा एक माध्यमिक शिक्षक होते ते आणि त्यांची पत्नी जी आहे ती टोणगावच्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये नियमित जात होते आणि स्वामी समर्थ महाराजांचा जो षडाक्षरी मंत्र होता त्याचा सुद्धा त्या नियमित जप करीत असत. त्याचसोबत त्या ताई जे आहे ते स्वामी चरित्राचे पारायणसुद्धा करीत होत्या. त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशतीचे पाठसुद्धा वाचत होत्या आणि अजून काही जे आहे ते बऱ्याचशा सेवा त्या करत होत्या. ती फक्त दादा जे आहे ते त्यावेळेला त्या मार्गात अजून आलेलेच नव्हते, त्यामुळे त्यांना काही माहिती नव्हतं. परंतु ज्या ताई करत होत्या त्यांच्याकडे त्यांचं लक्ष होतं की बघायचे ते काय करतात काय नाही वगैरे. मग बघा, दादा जसं सांगतात की महाराज जे आहे ते आपल्याकडून पूर्वतयारी करून घेतात, त्यामुळे का होईना अचानक माझं लक्ष मध्ये मध्ये ताईंकडे जायला लागलं होतं. परंतु मी काय तेवढं त्यामध्ये गेलेले नव्हतं, त्यामुळे त्याचं माहिती नव्हती, परंतु विश्वास हा कुठेतरी वाटत होता. मग अचानक काय झालं, काही दिवसानंतर त्यांच्या तब्येतीच्या जे आहे ते थोड्याशा समस्या वाढायला लागल्या होत्या आणि ते मग नियमित औषधोपचारसुद्धा घेणं चालू होतं, परंतु त्यांची प्रकृती जी आहे ते त्या औषधांना जे आहे ते साथ देत नव्हती. आणि हळूहळू काय होऊ लागलं की मग त्यांच्या रक्तातील जे ऑक्सिजनसुद्धा कमी होऊ लागला. म्हणून त्यांनी नाशिक रुग्णालयातील एका डॉक्टरांनी त्यांना चेकअपसाठी नेले. त्यावेळा त्यांना 10-20 पावले जरी टाकलं तरी सध्या खूप दमछाक व्हायची, खूप थकल्यासारखं व्हायचं. आणि ही अवस्था जेव्हा त्यांनी पाहिली त्यांच्या फॅमिली डॉक्टरनी, त्यावेळा ते सुद्धा गहिवरले की असं काय झालेलं आहे, हे कुठपर्यंत आले, ह्या गोष्टी त्यांनासुद्धा थोडंसं लक्षात येत नव्हतं. आणि त्यानंतर मात्र त्यांना लगेच ॲडमिट केल्यानंतर ICUमध्ये जे ते ऑक्सिजनवर ठेवावं लागलं, कारण हा एवढा त्रास त्यांचा अचानकच वाढला. आणि त्याचबरोबर मग डॉक्टरांचे जे ते औषधोपचार चालू होते, परंतु प्रकृती मात्र त्याला साथ देत नव्हती. बघा, वेळ जेव्हा वाईट आली त्यावेळेला हळूहळू एकामागे एक संकट येतात, तसं ते दादांच्या बाबतीत घडत होतं. मग रुग्णालयातील 2-3 MD doctors त्यांच्याकडे सतत लक्ष ठेवावं एवढी त्यांची जी आहे ती तब्येत थोडीशी खालावत जात होती. मग असंच जे आहे ते सतत 15 दिवसानंतर जे आहे ते त्यांना 24 तास जे आहे ते ऑक्सिजनवर ठेवावं लागलं होतं. एवढं त्यांचं जे आहे ते लेवल वाढलेली होती आणि थोडंसं रिस्कीच होतं सगळ्या गोष्टी. मग आता मात्र ते जवळजवळ जे ते अर्धवट बेशुद्धीतच राहत होते. त्यांना काहीच कळत नव्हतं की डॉक्टर चेकअपसाठी केव्हा आले किंवा त्यांना इतर रूममध्ये शिफ्ट केलं, काहीच त्यांना कळत नव्हतं किंवा रात्र झाली का दिवस झाले, काहीच त्यांना लक्षात येत नव्हतं. डोळ्यासमोर फक्त मात्र अंधार होता.
आणि कानावर जे ते अधूनमधून जे ते थोडासा परिचयाचा कोणाचा तरी आवाज पडल्याचा त्यांना भास होत होता, मध्येच कोणी भेटायला आले तर. मात्र ते सुद्धा आवाज ऐकायला लागलं की मध्येच त्यांना ग्लानी यायची आणि आवाज कोणाचा आहे ओळखण्याच्या आधीच ते परत थोडेसे असे अर्धवट झोपेतच राहायचे. त्यामुळे मात्र जे आहे ते त्यांना कमालीचा थकवा आलेला होता आणि अशक्तपणासुद्धा खूप वाढलेला होता. त्यामुळे त्यांना काहीच लक्षात येत नव्हतं की काय चालू आहे काय नाही. आणि मग मात्र डॉक्टरांनी त्यांना थोडंसं एक व्यक्तीला थोडंसं थांबवून देतात ना, तसं त्यांच्या पत्नीला जे ते त्यांच्या खोलीत थांबायला लावलेलं होतं. आणि त्यांच्या पत्नीचा तर महाराजांवर खूप विश्वास होता. त्यांनी मनोमन जे ते महाराजांना सांगूनच टाकलं होतं, काही जरी झालं तरी महाराज तुम्हाला त्यांना या सगळ्या त्रासातून बाहेर आणायचं आहे आणि खंबीरपणे जे ते माझी साथ द्यायची असं म्हणत त्यांनी जे ते रात्रंदिवस स्वामींचा जो आहे तो जप करायला चालू केलेलं होतं. त्या रात्रंदिवस त्यांच्याजवळ बसायचे आणि स्वामींचा जो आहे तो कंटिन्यू जप त्यांचा हा चालू होता. मग मात्र बघा ह्याचा जो असर आहे तो महाराजांना सुद्धा आपल्या भक्ताची जे ती जास्त तळमळ आहे ती त्रास जे आहे ते भक्तांना होऊ देत नाहीत आणि काही दिवसाचं जे हळूहळू का होईना त्यांचा भोग संपायला लागल्यानंतर ते त्यातून बाहेर काढतात. तसंच ताईंच्या बाबतीत घडत होतं. मग 15 दिवस झाल्यानंतर मात्र बघा याचा परिणाम म्हणजे स्वामींचे नेहमी जप, त्यांचे जे काही इतर सेवा चालू असल्यामुळे त्याचा परिणाम म्हणजे दादांचं जे शरीर आहे ते डॉक्टरांच्या प्रयत्नांना जे आहे ते साथ द्यायला लागलं होतं. मग साथ द्यायला लागलं म्हणजे काय होत होतं, जे काय औषधोपचार देत होते त्याला ते थोडेसे रिस्पॉन्स द्यायला लागले होते. आणि हळूहळू मग त्यांना काय झालं की स्वामींचा जो जप आहे तो त्यांना कानावर पडत होता की कोणीतरी म्हणत आहे श्री स्वामी समर्थ असं त्यांना जाणवत होतं. मग हळूहळू त्यांनी हे केलं की हा काय आहे जप कसा आहे म्हणून त्यांनी लक्ष त्यावर केंद्रित करायला चालू केले आणि प्रयत्न करू लागले की स्वतःसुद्धा म्हणण्याचा प्रयत्न करू लागले. सुरुवातीला परत त्यांना असं काही जमत नव्हतं, थोडंसं म्हणायला लागले का थकवा यायचा, परत ते असे थकल्यासारखे डोळे लावून पडून राहायचे. परंतु पुन्हा मात्र ज्यावेळेला त्यांना असं जाणीव यायची की जाग यायची त्यावेळेला परत ते परत उच्चार करण्याचा प्रयत्न करायचे मनोमन. असं त्यांनी करत करत एक दिवस त्यांना हळूहळू यश आलं आणि जरी ते 24 तास ऑक्सिजनवर असले तरीसुद्धा मात्र त्यांचा स्वामींचा जप हा ते हळूहळू करायला चालू केलं होतं. म्हणजे महाराजांनी त्या स्थितीमध्ये त्यांना बरोबर आणून ठेवलेलं होतं. बघा या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणजे त्यांच्या तब्येतीत जे आहे ते हळूहळू जे आहे ते परिणाम चांगले व्हायला लागले आणि जो काही त्रास होता, जो काही धोका होता तो टळत चाललेला होता. मग जे आहे ते डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की हा कृत्रिम ऑक्सिजन मात्र तुम्हाला हा काही दिवस का होईना हा असाच चालू ठेवावा लागेल, कारण तुमचं जे शरीर थकलेलं आहे त्यामुळे तुम्ही जरी श्वास घ्यायला चालू केलं तरीसुद्धा तुम्हाला त्रास होईल, त्यामुळे हा कृत्रिम ऑक्सिजन तुम्हाला चालूच ठेवावा लागेल. मग ताईंनी विचारलं की जर आपण पेशंटला घरी घेऊन जाऊ शकतो का, परंतु घरी ऑक्सिजनची सोय नसल्यामुळे त्यांनी पेशंटला जे ते डिस्चार्ज देणंसुद्धा टाळलं. ते म्हणाले की जोपर्यंत ऑक्सिजनची सोय इथे आहे किंवा जोपर्यंत त्यांचा रिस्पॉन्स चांगला आहे तोपर्यंत हा आम्ही इथंच ठेवू. मग त्यांनीसुद्धा ते डिसिजन ठीक आहे असं म्हटलं आणि स्वामींचा जप मात्र दोघांचाही चालू होता, इकडे ताईंचासुद्धा आणि दादांचासुद्धा चालू होता. बघा आता मग हळूहळू जे ते दिवसाचे 16 तास जे ते पेशंटला ऑक्सिजन हा ठेवायला लागला होता, म्हणजे त्यातले सुद्धा काही तास कमी झाले, म्हणजे थोडे तास आता ऑक्सिजनवर राहायला लागले होते, काही तास ते तसे घ्यायचे.
असा डॉक्टरांचा मग निष्कर्ष झाला की तुम्ही एवढे दिवस असं असं करू शकता. मग आता बघा, त्यांचं जे गाव आहे ते जळगाव येथील भडगाव खेडं होतं, त्यामुळे तिथे कृत्रिम ऑक्सिजनची सोय होणे अशक्य होतं. म्हणून मग त्यांनी काय केलं की ती ऑक्सिजनची मशीनच मागवली, कारण अजून काही दिवस किती दिवस लागेल हे त्यांना माहिती नव्हतं, परंतु गरज होती, त्यामुळे त्यांनी मशीन जे आहे ते मागून घेतलं काही दिवसासाठी. आणि तो त्यांना सांगितलं की आता तुम्ही मशीन घेऊन जा आणि तुम्ही घरी हेच चालू राहू द्या, जसं तुम्हाला हे मध्ये मध्ये आम्ही डॉक्टर येऊन थोडं चेकअप करत जाऊ आणि जो काय ते करू. मग त्यांनी महाराजांनासुद्धा विनंती करून जप चालू असल्यामुळे त्यासुद्धा गोष्टींना बघा यश येत गेले आणि ते घरी आले. घरी आल्यानंतर महाराजांच्या कृपा प्रसादाने जे आहे ते त्यांना 16 तास ऑक्सिजनची सोयसुद्धा झाली होती. नाही हे अशक्य होतं, असं सहसा कोणी करत नाही, परंतु त्यांना ते सुद्धा शक्य झालं. आणि तिथून आल्यानंतर मात्र त्यांना काय होत होतं की अशक्तपणा तर खूप होता, कारण बाहेर पाऊल टाकणं इतकं त्यांना शक्य नव्हतं. परंतु हळूहळू त्यांच्या जे आहे ते शरीरामध्ये एक प्रकारची शक्ती यायला लागली आणि त्यांना थोडं थोडं चालणं शक्य होत होतं. मग हळूहळू त्यांनी जे आहे ते त्याच प्रकारे केंद्रातसुद्धा थोडंसं जायला चालू करून दिलं होतं, सगळी जे आहे ते सोय करून. आणि केंद्रात जाता जाता मग त्यांच्यामध्ये जे आहे ते त्यांचं मन रमायला लागलं आणि हळूहळू त्यांच्या तब्येतीत खूप सुधारणा होत गेली. असं करता करता ज्या त्यांच्यामध्ये खूप चांगला बदल झाला आणि अगदी ते ठणठणीत झाले. म्हणजे दादा सांगतात की जिथे जिथे 4 महिन्यापूर्वी त्यांना 5 पावलंसुद्धा टाकणं शक्य नव्हतं, तिथे ते 50 पावले टाकून जे आहे ते स्वामींच्या दरबारात जात होते. तिथल्या जे आहे ते पूर्ण शक्य होईल तेवढं ते केंद्रात जाऊन आरती करणे किंवा ज्या काही सेवा आहे ते करत होते आणि ते सुद्धा शक्य झालं होतं. त्यानंतर मात्र हळूहळू सगळ्या गोष्टींचा त्रास दूर होत गेला आणि अगदी दादा ठणठणीत झाले. आणि त्यानंतर ते सकाळी 1 मैलसुद्धा फिरून येत होते, एवढं त्यांचं जे आहे ते चालणं वाढलं. अगदी 16 तासाचा जो काही ऑक्सिजन होता तो 4च महिन्यामध्ये 12 तासावर आला आणि त्यांच्यातील जो बदल होत होता ते सुद्धा पाहून डॉक्टर आश्चर्यचकित झाले की ही काहीतरी विलक्षण शक्ती तुमच्या पाठीशी ठाम उभी आहे, म्हणून एवढ्या मोठ्या आजारातून तुम्ही बाहेर आले नाही तर हे अशक्य गोष्टी आहेत, आम्ही आत्तापर्यंत पाहिलेल्या याच्यामध्ये खरंच अशक्य होत्या त्या शक्य झालेल्या आहेत असं त्यांनी सांगितलं. मग हळूहळू बघा ही महाराजांचीच कृपादृष्टी आहे आणि सगळ्यात म्हणजे ह्या महाराजांचा जपाचा सगळ्यात मोठा जे आहे ते त्यांना आलेला अनुभव होता. त्यामुळे आता त्यांच्या मनामध्ये सतत जे आहे ते स्वामींचा जप चालू होता आणि त्यांचं जसं म्हणतात की स्वामींच्या आज्ञेशिवाय झाडाचे पानसुद्धा हलत नाही, तसंच एवढी मोठी गोष्ट होणे म्हणजे त्यांची खूप मोठी कृपा त्यांच्यावर होती. त्यांना मनोमन जाणवलं आणि त्यांनी मनोमन त्यांना लाखो जे आहे ते त्यांचा हे घेतला आणि धन्यवाद दिले स्वामींना. आणि ही जी आहे ते स्वामींचा जप हा कायम करण्याचे त्यांनी एक शपथसुद्धा घेतल्यासारखं घेतलं. आणि आतापर्यंत बघा त्यांनी जे आहे ते स्वामींच्या जपाला चालू केल्यापासून ते आत्तापर्यंत त्यांची तब्येत जी आहे ते अगदी ठणठणीत झाली आणि दादांना म्हणूनच हा अनुभव जो तो आपल्यापर्यंत शेअर करावा असा वाटला, कारण अशक्य शक्य स्वामींच्या दरबारात होते, परत एकदा शक्य करून दाखवलं हे स्वामींनी हा चमत्कार त्यांना इतरांपर्यंत पोहोचवला होता. पण आज प्रत्येक घरामध्ये कोणी ना कोणी त्रास आहे, कोणाला कोणाला तरी काहीतरी जे आहे ते समस्या आहे त्या समस्येतून कदाचित त्यांना या जपाच्या ह्याच्यामुळे सुद्धा अनुभव येऊ शकतो असं दादांना वाटलं, म्हणून त्यांनी आपल्यापर्यंत शेअर केला. खरंच अनुभव खूप छान होता आणि इतरांपर्यंत नक्की शेअर करायला पाहिजे, कारण स्वामींचा षडाक्षरी मंत्रसुद्धा किती पॉवरफुल आहे हे या अनुभवातून येतं. हे शक्य डॉक्टरांना सुद्धा वाटलं नव्हतं, परंतु डॉक्टर हे सुद्धा आश्चर्यचकित झाले, कारण म्हणतात ना, जिथे विज्ञान संपतं तिथे अध्यात्माचे पावरही चालू होते. असंच काही दादांच्या बाबतीत घडलेलं होतं. त्यामुळे तुम्हाला जर हा अनुभव आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, इतरांना पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा यातून काही जे ऊर्जा मिळेल आणि ते सुद्धा पुण्य आपल्या पदरीस पडेल. जसं ही स्वामींची सेवा समजून इतरांपर्यंत शेअर करा. जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करायला सुद्धा अजिबात विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.